श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल Neeta Easy Silaiमध्ये. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 30 छातीचं boat neck with princess cut blouse कशा पद्धतीने कटिंग करायचं अतिशय सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण व्हिडिओ पाहू. तर इथे ब्लाऊजची उंची बघा 12.5 इंच आहे, तर मार्जिनसोबत 13.5 इंच घेतलेली आहे, 1 इंच एक्स्ट्रा घेतलेली आहे. आणि शोल्डर इथे मी 6.75 इंच घेणार आहे. तर 6.75 इंच शोल्डर घेतलं तर मुंडासुद्धा 6.75 इंच घ्यायचा आहे. आणि इथे देखील 6.75 इंच आहे का ते पाहून घेतलं आणि ही मुंड्याची लाईन अशी खून घ्यायची आहे. तर गळा रुंदी 3.5 इंच घेतलेली आहे. तर इथे बघा ब्लाऊजची छाती 32 आहे, तर 32चा चौथा भाग हा 8 इंच होतो. तर हे 8 इंच, आणि जेव्हा आपण बोटनेक ब्लाऊज शिवतो त्यावेळी अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. तर इथे बघा आणि अर्धा इंच मी एक्स्ट्रा म्हणजे एकूण छाती आपण 8.5 इंच घेणार आहोत. आणि त्यामध्ये मार्जिनसाठी, तर हे लग्न न झालेल्या मुलीचं ब्लाऊज असल्यामुळे मी मार्जिनसाठी इथे 2 इंच ठेवणार आहे. तर इथे मार्जिनसाठी 2 इंच ठेवलं. तर ब्लाऊजची कंबर आहे 24 इंच, तर 24चा चौथा भाग हा 6 इंच होतो. पाठीमागील लाचासाठी 1 इंच आणि मार्जिनसाठी 2 इंच. जितकं आपण छातीमध्ये मार्जिन ठेवलेलं आहे तितकंच मार्जिन आपल्याला इथे कमरेमध्ये देखील ठेवायचं आहे. ज्यावेळी बोटनेक ब्लाऊज असतं त्यावेळी पाठीमागील डास नाही दिला तरी चालतो आणि दिला तरीही चालतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डास नाही दिला तरी देखील ब्लाऊज अगदी व्यवस्थित असं बसतं पाठीमध्ये. तर इथे बघा 1.25 इंचावर मी पॉईंट दिलेला आहे आणि मागील गळा मी 3 इंचावर इथे मार्किंग केलेला आहे. आणि इथे खालच्या साईडला काय गळा करायचा आहे तुम्हाला नंतर सांगते. तर आता हा पाठीचा भाग आहे तो कट करून घेऊया. तर बघा पाठीचा भाग जसा आहे तसा ठेवून घेतला आणि ह्याच्या भोवताली आपल्याला फक्त मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा हे आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथे खालच्या साईडला आपल्याला 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे उंचीमध्ये आणि ही लाईन अशी आखून घ्यायची आहे. इथे बघा गळा रुंदी मी 3.5 इंच घेतलेली आहे आणि पुढील गळा आहे आपला तयार 6 इंच. तर 6 इंचावर असा पॉईंट दिला आणि इथे देखील गळा रुंदी 3.5 इंचच घेतलेली आहे आणि हा बॉक्स असा तयार करून घ्यायचा.
आणि ह्या गळ्याचा आकार असा काढून घेतलेला आहे. जेव्हा बोटनेक असतो त्यावेळी गळ्याचा आकार आपल्याला ह्या असा काढायचा नाही, त्यामुळे काय होतं गळा खूप पसरट होतो आणि असा साईडला जाऊ शकतो. त्यामुळे हे गळ्याचा आकार आपल्याला हा असा घ्यायचा, असा अजिबात गळ्याचा आकार हा घ्यायचा नाही, तर हा आकार असा घ्यायचा आहे. तर आता इथे बघा मुंडा आपण 6.75 इंच घेतला होता, तर 6.75 इंचावर एक पॉईंट देऊया आणि इकडून देखील 6.75 इंचावर एक पॉईंट देऊया, म्हणजे आपल्याला मुंड्याचा आकार काढता येईल. तर इथून पुढच्या भागाच्या मुंड्यासाठी आपल्याला 0.75 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. 0.75 इंचावर पॉईंट दिला आणि हा मुंड्याचा आकार असा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला डाचाचं मार्किंग करायचं आहे. तर ब्लाऊजची जितकी छाती आहे त्याचा चौथा भाग काढायचा. तर ब्लाऊजची छाती 32 आहे, तर 32चा चौथा भाग 8 इंच होतो. तर इथून वरून बघा जिथं शोल्डरची लाईन आहे तिथून 8मध्ये 1.5 इंच आपल्याला मिसळायचं आहे, म्हणजे 9.5 इंचावर आपण पॉईंट देणार आहोत. तर 9.5 इंचावर अशी ही लाईन आखून घेतली आणि इथून इकडं जो डाच असतो इथून इकडं आणि इथून इकडं तो डाच बघा कसा काढायचा. तर ब्लाऊजची छाती आहे 32, म्हणजे ह्याच्यामध्ये जर पॉईंट दिला तर 3.2 इंच. तर इथे बघा खालच्या साईडला 3.2 इंचावर म्हणजे 3.25 इंच देखील तुम्ही घेऊ शकता. तसं 3.2 इंचावर असा पॉईंट दिला तर जितकं अंतर तुम्ही घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा पाव किंवा अर्धा इंच एक्स्ट्रा इथून इथपर्यंत अंतर घ्यायचं आहे. तर इथं मी 3.2 इंच घेतलेला आहे. तर इथे बघा मी 3.5 इंच घेतलेला आहे आणि ही लाईन अशी तिरकी आखून घ्यायची आहे. लाईन आखून घेतली. इथून इकडं डाचाचं मार्किंग करायचं आहे, तर ते मी 2 इंच घेणार आहे. तर हे 2 इंच घेतलं आणि इथून वरती देखील 2 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर बघा हा 2 इंचावर एक पॉईंट दिला आणि हा आकार असा आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, आणि हा आकार असाच आपल्याला असा मुंड्यामध्ये घ्यायचा आहे. तर हे जे 2 इंच आपण इथं घेतलेलं आहे तर हा असा डाच येणार आहे. त्यावेळी ही जी कंबर आहे आपली कमी पडणार आहे, त्यामुळे ही जितकं डाच इथं घेतलेलं आहे तितकं आपल्या इकडं एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं आहे या साईडला. तर मी 2 इंच घेतलेला आहे, तर 2 इंच इथे एक्स्ट्रा घेते. ही लाईन अशी आखून घेते आणि इथे वरच्या साईडला आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. इथे 1 इंच घेतलं मुंड्याकडच्या साईडला आणि ही लाईन अशी आखून घेतली. तर आता बघा ही जी लाईन आहे इथून इथपर्यंत जी डाच आहे तिथपर्यंत तिरकी लाईन आखून घ्यायची आहे आणि या साईडला देखील इथून इथपर्यंत आपल्याला तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तर हे आपलं आता मार्किंग करून सगळं पूर्ण झालेलं आहे, अगदी व्यवस्थित असं होऊ शकतं तुम्ही. तर आता हे मी कट करून घेणार आहे. तर कट करताना बघा आपल्याला इथून असं कट करता येतं. ही जी लाईन आहे खालची ही करायची नाही, तर इथून असं कट करायचं आहे.
हे पाहू शकता तुम्ही, तुमच्या लक्षात येण्यासाठी मी पहिला हे कटिंग करून दाखवलेलं आहे. तर असं कटिंग करायचं आहे. भागाचं कटिंग करून झालेलं आहे. तर आता आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. तर बघा, हा जो शिल्लक राहिलेला अस्तरचा आपला कपडा आहे तो असा हा डब्बल आहे, त्याला आणखीन एक घडी घालून चोबल फोल्ड करून घ्यायचा आहे. बाही उंची आहे 4.25 इंच, तर मार्जिनसोबत 0.75 इंच वाढवून घ्यायचं आहे, म्हणजे 5 इंचावर आपण पॉईंट दिलेला आहे. आणि इथून बघा इकडे मी 1.75 इंचावर एक असा पॉईंट दिलेला आहे. आणि ह्या दोन्हीचा हे बाहीचा जो सेंटर येतो तिथं आपण हुंडाखोली घेणार आहोत सेंटरजवळ. तर आता बाही रुंदी 7 इंच आहे, तर 7 इंचावर एक असा पॉईंट दिला आणि त्यानंतर मार्जिनसाठी इथे 2 इंच घेतलेला आहे. तर ही लाईन अशी सरळ आखून घेऊया आणि इथे असा बाहीचा आपण आकार काढून घेतलेला आहे. तर दंडघेर बघा 5.25 इंच आहे, 5.25 इंचावर एक पॉईंट दिला आणि मार्जिनसाठी 2 इंच घेतलेला. आणि इथून बघा असा मी बाहीच्या पुढच्या भागाचा आकार देखील काढून घेतलेला आहे. आता बाही कट करून घेऊया. आपलं हे अस्तरचं कटिंग करून झालेलं आहे. तर आता हा जो मेन फॅब्रिक आहे ह्याच्यावरती कटिंग करायचं आहे. तर याची बघा डिझाईन अशा पद्धतीची आहे वरच्या साईडला, त्यामुळे पहिला मी ते बाही कट करून घेते. बाही कट करताना कधीही मेन फॅब्रिकचा अर्धा इंच कपडा आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचा आहे. जितका आपला अस्तर आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त कपडा खालच्या साईडला सोडायचा आहे. हा पाठीचा भाग जसा आहे तसा कट करायचा, कुठेही एक्स्ट्रा वगैरे काही सोडायचा नाही. तर आता हे दोन पुढचे पार्ट राहिलेले आहेत, तर हे देखील कट करून घेऊया. याला देखील एक्स्ट्रा वगैरे कुठे काही सोडायचं नाही, जसं अस्तरचा भाग आहे तसं साडीचा मेन फॅब्रिक देखील कट करून घ्यायचा. हे 30 छातीचं princess cut with boat neck blouse cutting करून झालेलं आहे. शिवल्यानंतर हे ब्लाऊज कसं दिसतं हे देखील मी तुम्हाला दाखवते.